आणि ती सदाशिवाची शक्ती आहे. सूत सांगायला लागले ब्रह्मदेवाने आपल्या पुत्राला, तूच एका भेटीत दक्ष कन्येच्या जीवित कार्याची आठवण करून तिला दिली. सांगितली, नारदा, हे सती, तू ज्याचे चिंतन करते आहेस त्यांना तू आपले दैवत मानले आहेस. ते आदिनाथ शिवशंकर हे तुला पती म्हणून लाभावे, तुझी मनोकामना पूर्ण व्हावी.
ते फुलांचा धागा पाहिजे.
शिवाची विधिवत व्रत कर, शिवाराधना कर, उपासना कर, भक्ती कर, त्यानेच तुझ्या आणि पर्यायाने अवघ्या त्रिभुवनाचं कल्याण होणार आहे. दक्षाच्या घरातली सुवर्ण लतिका दिसामासाने चांगली वाढली, बहरली आणि आता मोठी होत असताना पित्याच्या मनात विवाहाचे विचार येऊ लागले. आपल्या कन्येला उत्तम असा पती मिळावा अशी दक्षाची इच्छा होती. तर सती मात्र आपल्याला ते कैलासनाथ भगवान शिव हेच पती म्हणून लाभावे यासाठी त्यांची विविध प्रकारे आराधना पूजा करीत होती. सती मातेला वाटायचं, जशी जन्माला आली, अवतार धारण केला, लहानपणापासून पार्वती माता शिवशंकराच्या पिंडीचं पूजन करायची. इतकं प्रेम, इतकं प्रेम महादेवावर, जसं मीराबाईनं प्रेम केलं तसंच पार्वती मातेनं प्रेम केलं. आणि तिला वाटायला लागलं की आपल्याला नवरा मिळावा तर महादेवासारखा, महादेवच. दक्षाला काही झोप येईल, त्याच्या मनामध्ये चिंता लागलेली आहे. मुलगी मोठी व्हायला लागली की चिंता लागते. त्याला वाटायला लागले की आता आपल्याला चांगला ना जावई मिळाला पाहिजे, मुलगी आता उपवर झालेली आहे, काय करावं. इकडं तिची पूजा चाललेली आहे आणि आपली मनोकामना पुरविण्याची त्या सदाशिवास विनंती करीत होती. विविध प्रकारचे व्रत करते, श्रद्धेनं आचरण करते. सतीनं कोणतं व्रत केलं, कसं केलं ऐका. कोणत्या महिन्यामध्ये व्रत केलं, कसं सती माता शिवपूजन करत होती, कोणता नैवेद्य अर्पण करत होती, हे आता या ठिकाणी ब्रह्मदेव आपल्या नारदाला सांगायला लागले.
नारदा, त्या सतीची शिवप्राप्तीसाठीची आराधना, ती भक्ती, ती पूजा, ते समर्पण खरोखर पाहण्यासारखं आहे. आणि म्हणून आम्ही देवदेवता त्या सतीची शिवाराधना पाहायला जात होतो. बघा, काही काही माणसं इतकी सुंदर पूजा करतात की ती पूजा सुद्धा पाहावा पाहण्यासारखी असते. आणि काही काही अशी पूजा करतात की पाच मिनिटात जिकडे तिकडे, म्हणजे देवाचा आपला काही संबंध नाही. तसं ब्रह्मदेव सांगायला लागले की पार्वती माता अशी पूजा करायची की आम्ही देव पाहायला जायचो की कशी पूजा चालली. आणि असं सांगत असताना सांगितलं की तिच्यामध्ये भक्ती होती, प्रेम होती, निष्ठा होती, समर्पण भाव होता, तो आमच्या मनामध्ये येत होता. आणि खरोखर भगवान शिव यांनी सतीचं पाणी ग्रहण करावं अशी मनोमन आम्हाला वाटत होतं, कारण तिची भक्ती पाहून की महादेवाने पार्वतीला नाच करू नये, तिला पत्नी म्हणून स्वीकारावं. काय भक्ती करायला लागली सती माता, इतकी भक्ती करत होती की तिला कुठेही जा ती शंकरमय झाली होती, शिवमय झाली होती. देवी असून सुद्धा अवतारामध्ये तिला शिवमय व्हावं लागलं, जसं मीराबाईसाठी होत. जिकडं पावा तिकडं कृष्ण परमात्मा दिसला. सुंदर असणारी राजाची मुलगी मीराबाई, कृष्ण परमात्मा, आणि ती नोकरी होती, काम करणारी मोलकरी.